व्यवस्थेवर सरकारचा घाला, लोकशाहीच्या व्यवस्थेवर सरकारचा घाला, मतदाराच्या अधिकारांचा केला हो पाला पाचोळा. मतदानाची भीक मागून भरली नव्हती यांची कटोरी, मतदानाची भीक मागून भरली नव्हती यांची कटोरी, बोगस मतदान करून केली हो वोट चोरी. एक नमन कवडा पार्वती. हे सरकार करते गुंडाराज. अन्यायाविरुद्ध लढताना, आवाज उठवताना करते हे सरकार गुंडा राज. आणि कृषी मंत्री म्हणते, जंगली रमी पे आओ ना महाराज. पार्वती हर बोला. आभाळ गडगडे, बैलाचे शिंग फडफडे, आभाळ गडगडे, बैलाचे शिंग फडफडे. दिग्रसच्या नगरपालिकेमध्ये कचऱ्याचे झाले सडे, तरी अरविंद काका ठेक्यासाठी रडेच रडे. पार्वती हर बोला.